महिला व तिची मुलगी शाळेच्या निमित्ताने बाहेर गेल्यावर त्या परत न आल्याने त्या बेपत्ता झाल्याची तक्रार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. बी ए एम एस शिक्षित शुभांगी अमोल पाटील वय पस्तीस असे त्या महिलेचे नाव आहे. विवाहानंतर सलग नऊ वर्ष पती अमोल पाटील यांनी मानसिक व शारीरिक छळ करत असून गुगल मीटद्वारे ऑनलाईन बदनामी करेल अशी धमकी देत होते, अशी तक्रार डॉक्टर शुभांगी पाटील यांनी विजापूर नाका पोलीस ठाणे येथे दिली आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाटील व त्यांची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार चर्चेचा विषय ठरलाय. शुभांगी अमोल पाटील या ड्युटीच्या निमित्ताने व तिची मुलगी परवणी अमोल पाटील वय आठ वर्षे ही शाळेच्या निमित्ताने घराबाहेर गेली होती. ते अद्यापपर्यंत परत आलेले नाहीत. नातेवाईकांकडे व मित्रांकडे चौकशी केली, परंतु मिळून न आल्याने आप्पासाहेब महादेव पाटील वय सदुसष्ट वर्षे राहणार आकाश रेसिडेन्सी जुळे सोलापूर यांनी यांची सून व नात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे.